नमस्कार, मी प्रफुल्ल कुलकर्णी, अॅडव्होकेट आहे आणि हँडरायटिंग फिंगरप्रिंट एक्सपर्ट आहे आणि हस्तसामुद्रिक शास्त्राचा अभ्यास आहे. आजच्या एपिसोडमध्ये मी सेलिब्रिटी घेणार आहे. इव्हन इथून पुढच्या सुद्धा जेवढे जेवढे एपिसोड्स होतील त्या एपिसोडमध्ये मी सेलिब्रिटींना त्यांच्या हस्तसामुद्रिकदृष्ट्या त्यांचं स्वभाव वैशिष्ट्य, त्यांचं सुखदुःख, त्यांचं यश, त्यांच्या आयुष्यातील सर्व घडामोडी त्यांच्या हातावरच्या ग्रह आणि रेषांवरून मी तुम्हाला सांगणार आहे. हस्तसामुद्रिक शास्त्र खूप महान आहे आणि ह्या हस्तसामुद्रिक शास्त्रामध्ये त्या व्यक्तीचा स्वभाव हा अगदी परफेक्ट ओळखता येतो. स्वभाव ओळखता येतो, तिची निर्णय क्षमता ओळखता येते, तिच्या आयुष्यातले यश लक्षात येतं, तिच्या आयुष्यातलं आर्थिक प्रश्न लक्षात येतो. अशा असंख्य बाबींच्या जे आहेत ते हस्तसामुद्रिक शास्त्रात कव्हर होतात. आपल्या हातावरच्या रेषा आणि ग्रहांवरनं आपल्याला ते परफेक्ट कळतात. मी जवळजवळ शंभर एक सेलिब्रिटींवर आर्टिकल लिहिलेत. त्यात आदित्य ठाकरे झालेत, उद्धव ठाकरे झालेत, संजय राऊत झालेत. म्हणजे ठाकरे फॅमिली जी आहे ती ठाकरे फॅमिली पूर्ण तुम्हाला घेण्याचा माझा प्रयत्न होता आणि त्याच प्रयत्नातनं आज आपण माननीय राजसाहेब यांच्या हातावरच्या हस्तसामुद्रिकदृष्ट्या विवेचन आपण करणार होतो. शास्त्रीयदृष्ट्या त्यांच्या हातावर काय आहे, त्यांचा स्वभाव काय आहे, त्यांना आता जे काही अपयश आलं ते कदाचित कशामुळे असेल याचा उहापोह आपण ह्या सदरात करणार आहोत. तर सर्वात महत्त्वाचं असं की हातावरचे जे काही ग्रह आहेत, हातावरच्या ज्या काही रेषा आहेत त्या तुमचा व्यक्ती व्यक्तिमत्वातली एक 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 पैलू जो आहे तो तो पैलू ओळखता येतो. आणि हा पैलू जेव्हा जेव्हा ज्या ज्या ग्रहावर रेषा जातात त्यावेळेसचा तो पैलू जो आहे त्या व्यक्तीचा तो तयार होत असतो. आता सर्वात महत्त्वाचं असं आहे की डावा आणि उजवा हात आहे. डावा उजवा हात असा आहे की डावा हात हा संचिताचा हात आहे आणि उजवा हात हा कर्माचा हात आहे. डाव्या हातावर आणि उजव्या हातावरच्या ग्रहरेषा ह्या वेगळ्या असतात, पण वेगळ्या जरी असल्या तरी त्या दोघांचं एकत्रित कारकत्व जे आहे ते ते आपल्याला एकत्रित कारकत्व कन्सिडर करावं लागतं. आता राजसाहेबांचा डावा हाताचा जर विचार केला तर डाव्या हातावरची मस्तक रेषा थेट चंद्रग्रहावर जाऊन उतरली आहे.
आता जेव्हा हातावरची मस्तक रेषा चंद्रग्रहावर जाऊन उतरते तेव्हा तो माणूस मनस्वी कलाकार असतो. परंतु ती जर जास्त आयुष्य रेषेच्या अलीकडे जर उतरली असेल तर ती अस्वस्थ असते, तिच्या मनासारख्या गोष्टी घडत नाही आणि आपल्या मनासारखं काहीच होत नाही, आपलं काय होईल याची चिंता तिला कायम लागून असते. म्हणजे राजसाहेबांच्या हातावर डावा हात जो होता तो असुरक्षित भावनेचा होता आणि डाव्या संचिताच्या हातावर असुरक्षित भावना त्या मस्तक रेषेने तयार केली होती आणि कदाचितच म्हणूनच ते स्वतंत्र झाले. आता डाव्या हातावरची त्यांची रवी रेषा म्हणजे जी मान सन्मान यश देणारी ती अतिशय उत्तम आहे, फार सुंदर आहे. म्हणजे उजव्या उजव्या हातापेक्षा ती खूपच खूपच श्रेष्ठ आहे. परंतु जेव्हा आपण डाव्या हाताचा संपूर्ण विचार करतो तर ह्या दोन गोष्टी प्रकर्षाने राजसाहेबांच्या झाल्यात. आता राजसाहेबांचं मुख्य जे आहे की राजसाहेबांचा जी काही हृदयरेषा जी आहे ती हृदयरेषा गुरुग्रहावरून गुरुच्या जवळजवळ वरच्या पेरातून उगम पाहून मागपर्यंत गेलेली आहे. आणि जेव्हा गुरुग्रहावरची ही रेषा गुरुग्रहावर थेट जवळजवळ पेरापर्यंत जाऊन खाली इकडे ह्या बोटापर्यंत येते त्यावेळेस ती व्यक्ती अतिशय सचोटीने काम करणारी असते, अतिशय साधी असते, अतिशय सज्जन असते, दुसऱ्यावर विश्वास टाकणारी असते आणि एक जी काही तिने ठरवलंय त्या दृष्टिकोनातून तिची वाटचाल ही कंटिन्यू चालू असते. कुणी काही किती जरी सांगितलं तर ती तिच्या तत्वाच्या विरोधात ती जात नाही. तर अशी ही गुरुवर जाणारी जी रेषा आहे तर ते राजसाहेबांचे ते पैलू दाखवतात. आता दुसरं असं की राजसाहेबांचे अनेक पैलू आहेत, तर त्याच्यापैकी सर्वात मोठा पैलू जो आहे तो हस्तसामुद्रिक दृष्ट्या हातावर दोन मंगळ आहेत. मंगळांना दोन जागा आहे. एक जागा जी आहे ती अंगठ्याच्या आत आहे आणि दुसरी जागा जी आहे ही हृदयरेषेच्या खाली आहे. आता अंगठ्या अंगठ्याच्या खालची मंगळ जो आहे तो आक्रमक मंगळ आहे, आक्रमकता आहे त्याच्यामध्ये. आणि इकडचा जो मंगळ आहे तो तो साधक बाधक विचारसरणीचा आणि शांतपणे निर्णय घेऊन शत्रूला खिंडीत गाठून त्याला परास्त करणारा हा हा मंगळ आहे. म्हणजे हा मंगळ विचारी आहे. आता सर्वात महत्वाचं जे आहे की राजसाहेबांचं एकंदरीत व्यक्तिमत्व पाहिलं राजसाहेबांचं अजून एक महत्वाचं आहे की जो महत्वाचा पैलू जे संपूर्ण महाराष्ट्राला नाही संपूर्ण जगाला जो आकर्षित करतो ते त्यांचं वक्तृत्व, त्यांचं प्रेझेंटेशन. त्यांचं प्रेझेंटेशन इतकं जबरदस्त आहे. त्याच्यासाठी हातावरची आयुष्य रेषेतून वर गेलेली बुधरेषा जी आहे ती बुधरेषा अतिशय उत्तम आहे आणि ह्या बुधरेषेमुळेच अतिशय हजरजबाबी आणि अतिशय ओघवत वक्तृत्व त्यांचं आहे. आणि त्या वक्तृत्वाला मी म्हणतो महाराष्ट्रात काय या आपल्या संपूर्ण भारतामध्ये सुद्धा इतकं सुंदर ओघवत वक्तृत्व कोणाचंही नाही आणि ही देणगी त्यांना मिळाली आहे. आता आपण परत त्या मंगळाकडे येऊयात. हातावरचा जो मंगळ आहे तो मंगळ मंगळ आहे इकडचा जो आक्रमक आहे आणि राजसाहेबांचा आक्रमक मंगळ ऍक्टिव्ह आहे. आता हा ऍक्टिव्ह असताना विचार न करता कृती होते, साधक बाधक विचार न करता कृती होते. पण साधक बाधक विचारसरणी कृती करण्यासाठी किंवा त्याच्यावर विचार करण्यासाठी जो काही वेळ घेतला जातो, जी काही आपल्या भोवतालची जी मंडळी असते, जी ती थिंक टँक असते, मोठ्या निर्णयाबाबत म्हणतो की ठाकरे साहेबांच्या वैयक्तिक निर्णयाबाबत ही गोष्ट नाही आहे. आता जे मी काय राज ठाकरे साहेबांचा स्वभाव सांगतोय तो तो सामाजिक दृष्ट्या जनमानसातल्या त्यांच्या प्रतिमेच्या दृष्टिकोनातून मी तुम्हाला सांगतोय. आता हा जो आहे हा साधक बाधक आहे. त्या मंगळवार मोठी आडवी रेषा येते तेव्हा विचारपूर्वक तुमचे निर्णय होत नाही किंवा तुम्ही थांबून चार लोकांशी सल्लामत करून पुढे त्याचे जे काही निर्णय घ्यायचे असतील त्याच्यासाठी त्या निर्णयामध्ये तुमची घाई होऊन जाते. आणि राजसाहेबांच्या इथली जर मस्तक रेषा ह्या मंगळावरची जर तुम्ही पाहिली तर ती जी आहे तर ती घाईने निर्णय घेण्याची आहे. आता आक्रमक मंगळ जो आहे राजसाहेबांचा, त्या आक्रमक मंगळावर सुद्धा त्या मंगळ ग्रहातून खाली जी काही रेषा आलेली आहे मग त्याच्यामुळे राजसाहेबांना एखाद्या गोष्टीचा राग सुद्धा लगेच येतो, लगेचच ते खळखटाकवर जातात. पण याचे जे काही होणारे परिणाम आहेत, याचे काही जन्मनसातले होणारे परिणाम आहे, यांचा ते विचार करत नाही. आणि एका दृष्टीने ती एक प्रवृत्ती जी आहे ती ती ठाकरे घराण्याची प्रवृत्ती आहे. कारण की उद्धव साहेबांचा हात पाहिला मी, आदित्य ठाकरेंचा हात पाहिला, त्यांच्या हातावरही अशाच पद्धतीने आक्रमकता आहे आणि आक्रमक मंगळ आहे. आता हे सर्व गोष्टी असताना आपल्याला हे पाहायला पाहिजे की व्यक्ती चांगली आहे, गुरुतत्वाची आहे, अतिशय सुंदर आचरण आहे, हुशारी आहे, पण एवढं होत असताना तुम्हाला तुमच्या निर्णयामुळे, केवळ तुमची तुम्ही जे काही घेतलेले निर्णय, त्या निर्णयामुळे तुम्हाला अपयश जर येत असेल तर ते माझ्या दृष्टिकोनातून, किंवा मी राजसाहेबांवर प्रेम करणारा माणूस आहे, राजसाहेबांच्या व्यक्तिमत्वावर प्रेम करणारा माणूस आहे, मला ते मनस्वी वाईट वाटतं. मग मला असं वाटतं की राजसाहेबांच्या भोवतीला राजसाहेबांनी निर्णय कदाचित पटकन जरी घेतले तर राजसाहेबांच्या भोवती अजून काहीतरी, आता तर विद्वान असतीलच, नाही असं नाही, पण अजून एक थिंक टँक असावी की ज्यांनी राजकारणामध्ये जो आहे तो राजकारणामधला एक पाथ, राजकारणामधले एक निर्णय हे साधक बाधक निर्णय व्हायला पाहिजे. जेव्हा तुम्हाला खासदारकीच्या वेळेस तुम्ही मोदींना साथ दिली, नंतरच्या आपल्या आमदारकीच्या इलेक्शनमध्ये तुम्ही स्वतंत्र लढले, याच्या वेळेस मला वाटतं हे निश्चितच थोडीशी गडबड झाली आणि ती जी काही गडबड झाली ती वरच्या साधक बाधक निर्णय घेणाऱ्या मंगळामुळे झालेली आहे. आता एक लक्षात ठेवा, हस्तसामुद्रिक शास्त्र जे आहे ते प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीत हातांच्या हातावरचे जे आहेत की या बोटांवर किंवा हाताच्या तळ हातावर यावर सुद्धा सामुद्रिक लक्षण आहे. आता हा राजसाहेबांचा अंगठा जर तुम्ही पाहिला तर हा थॉटचा अंगठा आहे, वरचं पेर, आणि सेकंड पेर जे आहे ते निर्णय क्षमतेचं आहे. म्हणजे एकदा निर्णय झाला की त्याची अंमलबजावणी त्वरित होण्याची राजसाहेबांची नेहमीच प्रयत्न असतो आणि ते अंमलबजावणी त्वरित करतात. अजून दुसरं असं आहे की राजसाहेब अतिशय गुरुतत्वाचे असल्यामुळे धर्मावर त्यांचा एक प्रचंड विश्वास आहे, हिंदू धर्मावरचा त्यांचा प्रचंड विश्वास आहे आणि ह्या सर्व वाटचालीतून त्यांच्या हातावरचे जे आहेत की त्यांच्या हातावरचे जी मध्ये जी काही बोटांना सांधे लागतात माणसं ओळखण्याच्या दृष्टिकोनातून, त्या फक्त शनिग्रहाच्याच बोटावर, मधल्याच बोटावर सांधा, इतर इतरची बोटं साधी आहेत. म्हणजेच दुसऱ्यांवर विश्वास टाकण्याची सुद्धा त्यांची प्रवृत्ती मोठी आहे. आणि एक अतिशय साधं व्यक्तिमत्व लाभलेल्या व्यक्तीला, अतिशय उगवतं वक्तृत्व असलेल्या व्यक्तिमत्वाचा, आणि त्यांची त्यांनी जेव्हा शिवसेनेपासून फारकत घेऊन जी काही पुढे मजल मारली त्याच्यात ते मागं पडले, तर का मागं पडले याच्या दृष्टिकोनातून आज मी तुमच्या समोर हस्तसामुद्रिक दृष्ट्या चर्चा केली.
मी फिंगरप्रिंट एक्सपर्ट असल्यामुळं फिंगरप्रिंट जे आहे ते ते फिंगरप्रिंट जे आहे तो सुद्धा राजसाहेबांचा जो फिंगरप्रिंट असेल तर तो द्विधा मनस्थितीचा आहे का, कारण की माझ्याकडचे जे काही फिंगरप्रिंटचा अभ्यास आहे त्याच्यावरून त्या व्यक्तीचा इनबिल्ट टॅलेंट कळतो, त्याची निर्णय प्रक्रिया कळते. पण राजसाहेबांचा फिंगरप्रिंट मला मिळण्याचं काही कारण नाही. जेवढे मी फोटो आहेत त्या संदर्भात तुम्हाला त्या राजसाहेबांच्या हाताचे फोटो दाखवलेत, त्यावर मी काही हस्तसामुद्रिक शास्त्राच्या दृष्टिकोनातून वेगळं भाष्य करत नाही. आवडला असेल तर निश्चितच लाईक करा. चला तर आजची Kimaya Hastreshanchi इथेच संपूया. नमस्कार.